हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आज आपण आलेलो आहे पनवेलमध्ये डीमार्टच्या शेजारी सुंदर असं श्री स्वामी समर्थ इव्हेंट प्रस्तुत Panvel Bhavya Grahak peth. या ठिकाणी खूप सुंदर सुंदर वस्तू आलेल्या आहेत. तर काय काय वस्तू आलेल्या आहेत आपण आता इथं आतमध्ये जाऊया. बाहेर तर तुम्हाला दिसतच आहे की चिनी मातीची भांडी असतात, कप बशा असतात किंवा पॉट असतात, सुंदर सुंदर आहे. तर बघू शकतात हा एक ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्याच साईडला तुम्हाला भव्य पनवेल ग्राहक पेठ दिसणार आहे. आपण आता आतमध्ये जाऊया. तर आपण तर आता बाहेरचं सगळं पाहिलेलंच आहे, पण आपण आता आतमध्ये आलेलो आहे. तर काही स्टॉल अजून उघडले नाही आहेत, काही उघडलेले आहेत. तर ह्या ठिकाणी तुम्हाला टॉप दिसत आहेत. तो कैसे प्राइस है भैया?
ये पाँच सौ पचास का आएगा।
कितना?
लॉन्ग कुर्ती पाँच सौ पचास का है।
पाँच सौ पचास लॉन्ग कुर्ती.
लॉन्ग कुर्ती, शॉर्ट कुर्ती चार सौ पचास का है।
अच्छा, ये चार सौ पचास का.
पचास। ये पाँच सौ का आएगा।
कौन से कौन से कापड़ है, डिजाइन कौन सी है इसके ऊपर?
ये सब कश्मीरी कुर्ती।
कश्मीरी कुर्ती, ओके. यानी दो ही प्राइस के आसपास है.
अलग अलग है और है।
अच्छा, ते बघा काश्मीरी वर्क मध्ये आहे, सुंदरस वर्क आहे बघा. जशा काम असेल तसं लॉंग आणि शॉर्ट कुर्ती आहे. तर ह्या ठिकाणी बघा तुमच्या हॉलमध्ये लावण्यासाठी सुंदरसे बघा आवाज किती मस्त येतोय, सुंदर असं आहे. याचे प्राइस कसे आहेत?
Two thousand six hundred two thousand six hundred.
काय? Okay, two thousand six hundred ला. प्रत्येकाची प्राइस अलग आहे ना?
हो, थ्री फिफ्टी का है.
हे थ्री फिफ्टी.
हाँ, छोटा वाला.
ओके. तर ह्या ठिकाणी बघा तुम्हाला सगळ्या प्रकारच्या मूर्त्या, शोपीस किंवा दरवाजाला लावण्यासाठी सुंदर सुंदर अशा आहेत बघा. ह्या इथं आल्यावरती तुम्हाला भेटतील. आणि पिरॅमिड पण आहे बघा, सुंदर सुंदर असे ब्रेसलेट हातात घालण्याचे आहे, कडे आहेत आणि शोचे पीस पण आहे. तर बघा तुम्हाला हे शॉपमध्ये तर आपण दाखवतोच आहे, तुम्ही इथं याल तर तुम्हाला हे घेता येईल. आणि कमीत कमी हे किती दिवस आहे आता?
ये पूरा मंथ.
एक एक मंथ.
हाँ, ये पूरा मंथ रहेगा.
ओके, तर एक महिन्यापर्यंत आहे डीमार्टच्या शेजारी.
ताई कसे गाऊन आहेत का फक्त?
सगळे गाऊन आहे.
ओके. तर प्राइस कशी स्टार्टिंग आहे इथं?
थ्री हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे, एट फिफ्टीपर्यंत आहे.
थ्री हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे साडेआठशेपर्यंत.
तर किती एक्सेल वगैरे?
हे मॅन्युफॅक्चर आमचं आपलं असतं म्हणून आम्ही थोडं मोठं शिवतात त्याच्या.
ओके ओके तरी किती एक्सेल पर्यंत?
X L, double X L, three three X L, four X एलपर्यंत आहे.
Three X L. Okay, three X L पर्यंत.
हो आहे.
Okay okay. आणि हे कमीत कमी एक महिना आहे ह्या ठिकाणी.
आहे आहे.
तर बघा ज्यांना घ्यायचं असेल इथं आपण ते सगळे बघा ताईंनी लावलेलेच आहे.
हे सगळं नी लेंथ आहे.
काय?
नी लेंथ आहे हे सगळे.
अच्छा अच्छा.
कप्तानमध्ये आहे, सिवलेसमध्ये आहे, थ्री फोर हँडमध्ये आहे.
ओके ओके. ज्यांना शॉर्ट याच्यात पाहिजे असेल.
हो, त्यांना शॉर्ट. आणि हे इथे सगळे लॉंग आहे.
ओके
आणि हे अल्फाईनचं आहे.
ओके. अल्फाईन मध्ये तरी त्याची प्राइस कशी राहील?
हो, साडेआठशेपर्यंत आहे, सात साडेसातशेपर्यंत देईल.
ओके. तर बघा तुम्हाला बांधणीमध्ये पण भेटून, हा बांधणीमध्येच येतो ना?
बाट
बाटिकमध्ये. ओके ओके. हा बाटिकमध्ये. आणि बांधणीची आपली वेगळी डिझाईन असते.
ते वेगळे असतं.
अच्छा. तर बघा असे कॉटन मध्ये आहे आणि अजून कशामध्ये मिक्स?
अल्फाईनमध्ये आहे, मिक्स नाही, कॉटनच आहे.
ओके.
अल्फाईनचं वेगळं कापड असतं, ते सॉफ्ट आणि चांगलं असतं, ते ऑल सीझन चालते इथे.
ओ अच्छा. तर बघा आता आपण हा तर एक ओपन करून पाहिला, एक दाखवू का अजून?
हां बघा ना.
फुल साईज मध्ये आहे.
त्यानंतर आपण जे शोप वगैरे घेत असतो, अलग अलग मुखवास घेत असतो, तर बघा ह्या ठिकाणी आल्यावरती तुम्हाला हे सगळ्या प्रकारच्या गोष्टी इथं आल्यावरती भेटतील. लागलेलं आहे ह्या स्टॉलमध्ये डीमार्टच्याच बाजूला. तो कैसे दिया है ये? हर एक का अलग अलग?
अलग अलग है. ये ये दो सौ रुपया पाव आएगा, ये सब तीन सौ रुपया पाव.
सिर्फ आप ऐसा प्राइस बता. ये कितना?
तीन सौ रुपया पाव.
ये क्या है?
ये हनी आंवला आएगा, ये मीठा आंवला आएगा, गुड़ आंवला आएगा.
अच्छा, और ये तो सब मीठी शोप जो.
हाँ, ये बस. हाँ, मी, मीठी सोप आएगा, नमकीन सोप आएगा, जनता मुखवास आएगा.
और ये कौन सा है?
ये अदरक है, नमकीन अदरक आएगा, मीठा अदरक आएगा.
अच्छा, ये अदरक का है.
हाँ, आला.
ओके, अदरक का है.
ये जेली आएगा, इमली आएगा, गुड़ इमली आएगा, शक्कर इमली आएगा.
अच्छा, ये सब इमली का है.
हाँ, ये तीनों इमली का है.
और ये सब आचार सब मिर्ची का है.
अच्छा,
खोल के दिखाओ ना, कौन सा कौन सा कैसा बताओ ना.
आम का है, आम का आम का चुंदा आएगा, आम का गुड़ कैरी आएगा, ये मिक्स आएगा, इसमें सात प्रकार मिक्स आएगा.
अच्छा, ओके,
ये भरेली मिर्ची, बना हाँ, बनारसी मिर्ची आएगा.
ये पूरी भरी मसालेदार सब आचार जैसा ही है. ये मिर्ची का.
हाँ हाँ, हरा मिर्ची. ये आम का पंजाबी आम, हाँ, पंजाबी कैरी मसाले में बनाया जाता है.
पंजाबी आम, वाव.
ये मलवा, हाँ, मालवानी में मसाले में,
लहसुन देखो, लहसुन
मालवानी में आएगा. ये सूखा कैरी आएगा, दाल में, सांभर में, चटनी में, कहीं भी डाल.
जो कच्ची कैरी रहती है वो सुखा के करते हैं.
हाँ,
और ये भी लहसुन
ये लहसुन का, हाँ, पंजाबी लहसुन आएगा. ये नींबू मिर्ची आएगा.
कौन सी?
आम का, आम का मिर्ची है वो आम का.
अच्छा, आम का.
हम्म।
ये फनस का आएगा.
अरे वाह, मस्त. फनस का भी है,
हाँ आएगा, फनस का भी आएगा,
फनस का चटनी,
नींबू का आएगा,
ओके, नींबू का भी है,
ये यूपी वाला आएगा ना.
कैरी का ही है, लेकिन अलग अलग जगह का.
हाँ का हाँ, यूपी का आएगा, पंजाब का आएगा, आपको सबका मिलेगा, राजस्थानी में
अच्छा, जिनको जहाँ का लेना है वो आके ले सकते हैं.
ये नींबू मिर्ची आएगा,
ओके
ये नींबू का मीठा अचार,
ओके ओके,
ये आंवले का आएगा, ये करौंदे का आएगा.
ये भुकर का.
हाँ बेटा
ओके,
ठीक है, ठीक.
तो तुम्ही असं पाहू शकतात बघा, या ठिकाणी त्यांनी असं पूर्ण दाखवलेलं आहे पिक्चर मध्ये. आपण सगळ्या लोणचे जे आहेत ते पण ओपन करून पाहिलेले आहेत. हम्म? तर बघा, हे भांडे घासण्यासाठी आहे, तर ते सॅम्पल दाखवत आहेत.
स्टीलची भांडी, नॉनस्टिकची भांडी, तवे, कढई, कुकर वगैरे घासता येतात. असं बाथरूमचा टाईल्स आहे, किचनचा ओटा, गॅसची शेगडी घासायला.
ओके, आणि हे असं तुटत लवकर नाही का?
एक कपडा तुम्हाला चार ते पाच महिने चालतो.
ओके, कितीला आहे आणि हा?
वीस रुपयाला एक आहे, पन्नास रुपयाचे तीन आहे.
अच्छा, पन्नास रुपयाला तीन. आणि हे कशाचं स्टँड आहे?
हे मल्टी बास्केट,
कशाचा?
मल्टी बास्केट आहे ना, असं कांदे, बटाटे, टोमॅटो वगैरे ठेवता येतात.
ओके ओके, मला ते खाली वेगळं वाटलं ना, तेच हे वाटतं ते.
फ्लावर पॉट बनवू शकता.
अच्छा, आकार अलग अलग करता येईल.
हा, वेगळे वेगळे शेप होणार याच्यामध्ये. चपात्या ठेवू शकता, फळांसाठी बास्केट होणार, एकामध्येच मल्टी शेप होणार.
ओके, ये
ग्रीन उसमें शायद नहीं रहेगा.
त्यानंतर आपण असं चमचे वगैरे किंवा कप टांगण्यासाठी सुंदर स्टँड.
पिंक है, पिंक है, पिंक वाले कलर है.
इथं आल्यावर तुम्हाला बघा या सगळ्या गोष्टी पाहायला भेटतील. तर ह्या ठिकाणी बघा, आपल्या सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे लेडीजचे कानातले असतील, नेकलेस असतील, डिझाईनचे न्यू न्यू कानातले आहे, झुमके आहे, नेकलेस आहे बघा. आणि यांच्या शॉपचं तिथल्या पण आणि इथल्या पण नाव आहे वाय पी क्रिएशन. ओके, तर बघा इथं तुम्हाला बघा, तुम्हाला आता हे तर कधी पाहिलं नसेल आजपर्यंत, आपण फक्त मार्केटला यूज करतो. कानातले पण तुम्हाला भेटणार आहे दहा रुपयाच्या शिक्क्यामध्ये. आणि अशा युनिक युनिक डिझाईन बघा.
मस्त आहे. कोणत्या धातूचे?
हे जर्मन सिल्वर आहे.
जर्मन सिल्वर.
ऑक्सिडाइज
हा ऑक्साईज सुंदर आहेत बघा. इथं पण तुम्हाला नवीन नवीन भेटेल अलग अलग प्रकारची महाराष्ट्रीयन ज्वेलरी किंवा फॅन्सी ज्वेलरी म्हणता येईल ना याला.
हो, स्टोन मध्ये, शेल मध्ये.
अच्छा, यात बघा आपल्याला हे एक वेगळं पाहायला भेटतंय. हे तुम्हाला असं फॅन्सी पार्टीसाठी वन पीस वरती सुंदर सुंदर घालण्यासाठी नेकलेस आहे. आणि हे बघा मस्तपैकी मॅचिंग तुमचा जसा ड्रेस राहील जसे तुमचे कपडे राहतील असं. तर बघा एक आपण असं घालून पाहिलाय धातूचा सुंदर असा. तर इथं आल्यावरती तुम्हाला तर भेटणारच आहे. इथं अजून महिनाभर आहे प्रदर्शन हे. तर इथं सुंदर सुंदर नेकलेस आहे बघा वेगवेगळ्या धातूचे.
हे तीनशे रुपये
कोणता
दोन्ही दोन्ही. हे जयपुरी मोजडी आहे.
म्हणजे हा घेतला? अच्छा, हे घेतला तरी तीनशे.
हो.
ओके, तीनशेला आहे. असा घेतला तरी तीनशेला आहे. बघा सुंदर सुंदर आहे, अलग अलग मस्त डायमंड किंवा लेस मध्ये आहे. व्हाईट मध्ये पाहिजे तुम्हाला मॅचिंग, व्हाईट मध्ये पण आहे. लहान आहे, मोठे आहे. आणि बघा छानपैकी असे घुंगरू टाईप पण आहे मस्तपैकी छान. आता हे नवीन आलेले. प्रत्येकाची प्राइस असं तीनशेच्या आसपासच तरी किती असेल?
नाही नाही, वेगळे वेगळे. पाचशे, सहाशे, तीनशे.
अच्छा, म्हणजे जसं फॅन्सी असेल तसं.
हा, जेवढे आहे ते.
ओके, बघा इथं फॅन्सी पण आहे. प्रत्येकाची प्राइस अलग अलग आहे.
बघा, आज आपण आलो होतो पनवेल ग्राहक पेठ, भव्य ग्राहक पेठ या ठिकाणी. सुंदर सुंदर आपण मस्तपैकी फर्निचर पण पाहिलेलं आहे. काही शॉप अजून ओपन झालेले नाही, ते उशिरा पण येतात. तर तुम्ही इथं आल्यावरती तुम्हाला पाहायलाच भेटणार आहे. चिनी मातीची भांडी आहे, नंतर कपडे आहेत, ज्वेलरी आहे, गाऊन आहेत. या ठिकाणी आल्यावरती तुम्हाला साड्या वगैरे छान छान गालीचे सगळं भेटेल आणि पुस्तकं भेटतील. इथं आल्यावरती तुम्हाला तुमच्या आवडीच्या वस्तू भेटून जातील. तर डीमार्ट आहे त्याच्याच साईडला आहे, म्हणजे त्याच लाईनला आहे. तर इथं या, व्हिजिट द्या. एक महिनाभर आहे, तुम्हाला महिनाभरामध्ये भरपूर वेळ आहे, कधी या आणि इथं व्हिजिट द्या. चला आपण आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.